तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो आणि येथे जमलेल्या ज्येष्ठ नागरिकांना माझा नमस्कार. तर आज आपण मागलच्या व्हिडिओसारखेच ओमी टॅबलेट याविषयी आपण बोलणार आहे. ओमी टॅबलेटची माहिती म्हणजे ओमी टॅबलेट हे ओमेप्रोझॉल नामक औषध आहे, जे प्रोटॉन पंप इनिबिटर या वर्गातील आहे. हे औषध पोटातील आम्लाचे प्रमाण कमी करून विविध आम्लसंबंधित विकारांच्या उपचारासाठी वापरले जाते. तर या गोळीमध्ये कंटेंट म्हणजे घटक काय असतात? तर या त्याच्यामध्ये गोळीमध्ये घटक सामान्यतः एक टॅबलेट 20 मिलीग्राम किंवा 40 मिलीग्राम ओमेप्रोझॉल असते. म्हणजे ओमी टॅबलेटमध्ये ओमेप्रोझॉल हे मुख्य सक्रिय घटक असते. तर आपण ओमी टॅबलेट म्हणजेच ओमी गोळीचा युजेस काय आहेत ते जाणून घेऊया. तर या गोळीचा वापर गॅस्ट्रोआयसोफेजियल रिफ्लक्स डिसीज म्हणजेच GERD या डिसीजमध्ये वापर करतात. जसे की पोटातील आम्ल अन्ननलिकेत जाण्यामुळे होणारी जळजळ आणि अस्वस्थता. नंतर पेप्टिक अल्सर्स म्हणजेच पोटातील किंवा लहान आतड्यांतील अल्सरच्या उपचारांसाठी. नंतर तिसरा यूज त्याचा असा आहे की हायपर ॲसिडिटी. हायपर ॲसिडिटी म्हणजे काय? पोटातील आम्लाचे प्रमाण वाढल्यामुळे होणारी समस्यावर उपचार. नंतर झोलिंगर इलिसन सिंड्रोम या रोगामध्ये सुद्धा ओमी टॅबलेटचा यूज करतात. म्हणजे पोटातील आम्लाचे अत्याधिक उत्पादन होणारा दुर्मिळ विकार या रोगाला असे म्हणतात. नंतर जसे युजेस आहेत तसेच ओमी टॅबलेटचे साईड इफेक्ट्स देखील आहेत. तर सामान्य साईड इफेक्ट्स म्हणजे डोकेदुखी, पोटदुखी, मळमळ, उलटी आणि गॅस. आणि कमी प्रमाणात दिसणारे साईड इफेक्ट्स म्हणजे अतिसार, बद्धकोष्ठता आणि पोटात दुखणे. पण याचे गंभीर साईड इफेक्ट्स देखील आहेत, जसे की अतिदुर्बलता, त्वचेवर पुरळ, अंग सुजणे आणि श्वास घेण्याचा त्रास होणे हे सर्व साईड इफेक्ट्स आहेत. तर ओमी टॅबलेट कसे घ्यावे, म्हणजे ओमी टॅबलेटचा रूट आणि डोस काय असतो? जसे की ओमी टॅबलेट तोंडाद्वारे म्हणजेच ओरल घ्यावी लागते आणि सामान्यतः प्रौढांसाठी एक टॅबलेट 20 मिलीग्राम किंवा 40 मिलीग्राम दिवसातून एकदा घेतली जाते आणि ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यावी लागते. तर वेळ, ओमी टॅबलेट अन्नाच्या 30 मिनिटे आधी घेतली जाते. सकाळी रिकाम्या पोटी घेतल्यास अधिक प्रभावी असते. मग आपण आता निष्कर्षवर येऊया.
ओमी टॅबलेट विविध आम्ल संबंधित विकारांच्या उपचारासाठी उपयुक्त आहे. हे औषध पोटातील आम्लाचे उत्पादन कमी करून जळजळ आणि अल्सर यासारख्या समस्यांचे निवारण करते. तरीसुद्धा ओमी टॅबलेट वापरताना साईड इफेक्ट्सची शक्यता लक्षात घेणे आवश्यक आहे आणि ही गोळी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि त्यांच्या निर्देशनानुसारच घ्यावी. तर मित्रांनो, हा तुम्हाला ओमी टॅबलेटविषयी माहिती सांगितलेला व्हिडिओ कसा वाटला तर हे कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, General information पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर दररोज सायंकाळी 6 वाजता एक नवीन व्हिडिओ अपलोड केला जातो. तर आपण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.